ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, झांज व लेझीम पथकाचे सुंदर सादरीकरण, दांडिया गरबा यासह लाठीकाठीसह विविध चित्र थरारक प्रात्यक्षिके, महाकाली व मैं मेरी झाशी नहीं दूंगी असे ठणकावून सांगणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांचे लक्षवेधी पथनाट्य, विविध वेशभूषा धारण केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यासह भक्तिमय वातावरणात वणी गडावरून नवरात्री उत्सवानिमित्ताने आणलेल्या आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरणस्पर्श झालेल्या पादुकांची कोपरगाव शहरात साधू संतांच्या उपस्थितीत भव्यदिव्य स्वरूपात आकर्षकरित्या सजवलेल्या पालखीतून भव्यदिव्य मिरवणूक काढण्यात आली. काढण्यात आलेल्या मिरवणुकीच्या सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. यावेळी कोपरगाव शहरातील चौका चौकात असंख्य भाविकांनी पालखीचे पूजन करून आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरणस्पर्श झालेल्या पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले आहे. प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या पुढाकारातून माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगावमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी कोपरगाव तालुक्यातील भाविकांना आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरणस्पर्श झालेल्या पादुकांचे दर्शन व्हावे यासाठी वणी गडावरील आदिशक्ती सप्तशृंगी देवीच्या चरणस्पर्श झालेल्या पादुका कोपरगावमध्ये आमदार आशुतोष काळे यांनी आणल्या आहेत. या पादुकांची आकर्षकरित्या सजवलेल्या पालखीतून छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते कृष्णाई मंगल कार्यालयापर्यंत भव्य वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार आशुतोष काळे व चैताली काळे यांनी पालखी खांद्यावर घेऊन पालखी मार्गस्थ झाली. या पालखीचे चौका चौकात महिला भगिनींनी पूजन करून पावन पादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. कोपरगाव शहरातील सर्व रस्त्यांवर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या झांज लेझीम व ढोलताशांच्या पथकाने तसेच मुलांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. मुलींनी आदिशक्तीचे विविध रूपे साकारून भाविकांना मंत्रमुग्ध करून सप्तशृंगी मातेच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेल्यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण तयार झाले होते. यावेळी आमदार आशुतोष काळे, सौ चैतालीताई काळे यांनी झांज लेझीम व ढोलताशांच्या पथकात सहभागी होत झांज लेझीम खेळण्याचा व ढोल वाजविण्याचा आनंद घेतला आहे. सदर मिरवणुकीची सांगता कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणीच झाली. त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालयात साधू संत आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पालखीची व देवीची महाआरती करण्यात आली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांनी साधू संतांचे पूजन केले आहे. यावेळी विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला मंडळ, साई सेवा प्रतिष्ठान, राजमुद्रा प्रतिष्ठान यांच्या वतीने या ठिकाणी जागर स्त्री शक्तीचा यासाठी आपल्या सप्तशृंगी गडावरच्या देवीच्या पादुका यांचं विधिवत पूजा करून याचं आगमन कोपरगाव शहरामध्ये झालेलं आहे. या निमित्ताने आयोजित मिरवणुकीमध्ये सर्व शाळा आणि हिंदूवाडा तरुण मंडळ, मुंबादेवी तरुण मंडळ हे सर्व सहभागी झालेले होते. याची सांगता कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी होऊन आज देवीच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. तसेच आता 10 दिवस विविध कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. मी सर्व माझ्या माता भगिनी यांना विनंती करतो, आपण सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. तसेच 6 तारखेला आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण दांडिया नाईटचा प्रोग्राम डॉक्टर आंबेडकर मैदान या ठिकाणी होणार आहे. त्यानिमित्ताने प्रसिद्ध गायक संजू राठोड गुलाबी साडी यांचाही देखील त्या ठिकाणी त्या कार्यक्रमासाठी हजेरी लागणार आहे आणि परफॉर्मन्सही होणार आहे. तर आपण सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद आणि दसऱ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दादा, देवीला काय साकडं घालणं?
देवीला हे साकडं घातलं, या वर्षी चांगला पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं पीक मिळू दे, पुढचं रब्बीचा सीझन असेल तो देखील चांगलं होऊ दे आणि कायम अशा पद्धतीची परिस्थिती पाण्याच्या बाबतीमध्ये असू दे. तसेच जे काही कामं या 5 वर्षामध्ये मी मंजूर करून आणलेले याचा विचार करता सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी आणि हेच साकडं या निमित्ताने देवीला घातलेलं आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळो. धन्यवाद.